गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आज आम्ही जात आहोत महाराजांच्या दर्शनाला, म्हणजेच अक्कलकोटला. आणि आमच्याबरोबर आहेत आज जॉईन करतायत आम्हाला ताई आणि आमची गुड्डू. तर खूप दिवसापासून ठरलं होतं की आम्हाला जायचंय जायचंय करून, तर फायनली आज तो दिवस आलेला आहे आणि आज आम्ही निघत आहोत सकाळी. ॲक्च्युली चारलाच निघायचं होतं, पण थोडं मुलांच्या मुलांना फ्रेश व्हायला वेळ लागला, त्यामुळे मग थोडा वेळ झाला आम्हाला. सो आता वाजले आहेत सकाळचे साडेपाच आणि साडेपाचला आम्ही आमची जर्नी चालू केलेली आहे. तर तुम्ही आता स्टे ट्यून राहा आमच्या सोबत, म्हणजे तुम्हाला ही महाराजांचं दर्शन करायला मिळेल तिकडे. तर आज आपण तिकडे अक्कलकोटला जाणार आहोत, तर सगळ्या महाराजांच्या दर्शनाला जाणार आहोत. तिकडे तुम्हाला काय काय व्यवस्था मिळणार आहे ते तिकडे मी तुम्हाला आज दाखवायचा प्रयत्न करते या ब्लॉगमधून. तर आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जर्नी आपली स्टार्ट करूया, मुंबई टू अक्कलकोट.
सो निघण्यासाठी आम्ही सकाळी चार वाजता उठलेलो आहे आणि सगळ्या आवरे आवरेपर्यंत आम्हाला निघाय निघेपर्यंत साडेपाच वाजलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की सकाळ सकाळ रस्ता पूर्ण खाली आहे आणि अंधार अजून आहे आणि मेन मात्र ढग भरलेले आहेत आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि या जोरदार पावसामध्ये सुद्धा आम्ही निघालेलो आहे महाराजांचं दर्शन करायला. तर बघूया आता आपण किती वाजता तिकडे पोचतोय. साडेपाचला जर्नी स्टार्ट केली आहे मुंबई टू सोलापूर आणि सोलापूरला आता पोचायला आपल्याला किती वाजता आहेत हे आपण बघूया. सो आता आपल्याला हा पहिला टर्नर लागलेला आहे आणि लवकरात लवकर आता आपण लोणावळ्याला पोचणार आहोत. सो आता वाजलेला आहे साडेसहा आणि तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी उजाडलं आहे आणि तुम्ही बा आजूबाजूची सृष्टी बघू शकता किती मस्तपैकी हिरवीगार झालेली आहे पावसाने. आणि यावेळी आणि यावेळी जी जर्नी आहे ती आपल्या घाटाकडील मार्गावरती आहे आणि तिकडची जर्नी करायची म्हणजे तिकडचं दृश्य पाहायला आपल्याला कसं वाटतंय ते बघूया आपण. आणि पावसाळ्यात नॉर्मली सगळीकडे खूप सुंदर वाटतं. आणि आता आपण पाहू शकता की पाऊस अजूनपर्यंत चालूच आहे आणि आपली गाडी पण चालू आहे. एकदाही ब्रेक घेतलेला नाही आहे. ब्रेक घ्यायचा आहे आम्हाला, पण पुढे गेल्याच्या नंतर घेणार आहे.
ब्लॅक ब्लॅक.
अहो, मांढर झोपलंय.
भेटला विठ्ठला माझा भेटला.
पाऊस बघू शकता, भरपूर प्रमाणात पाऊस आहे आणि या भर पावसामध्ये आम्ही जातो आहोत स्वामींचं दर्शन करायला. आता फक्त आम्हाला सुखरूप तिथपर्यंत पोहोचायचंय. कुठल्याही परिस्थितीत आम्ही आज स्वामींचं दर्शन करणार आहे.
तुझे आसमंती ध्वजा वैष्णवांची ती पंढरी आज नादावली.
स्लोगन कसं आहे माहिती काय? निघालो भर पावसात स्वामींच्या दर्शनाला. काय?
तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी.
सो आता आपण पोचलेलो आहे लोणावळ्याला आणि लोणावळ्याला तुम्ही बघू शकता किती वॉटरफॉल्स दिसत आहेत तुम्हाला आणि खूप सुंदर नजारा वाटतोय. इथे बघा एक साईडला पूर्ण किती वॉटरफॉल्स आहेत आणि खूप छान दिसत आहेत वॉटरफॉल्स आणि पावसातून हा नजारा बघायला खूप छान वाटतं. इथे पण पाहू शकता खूप मस्त वॉटरफॉल्स आहे. हे नॅचरल्स आहेत सगळे, आर्टिफिशियल नाही आहे. जसं आपण रिसॉर्टला जातो तशाप्रमाणे आर्टिफिशियल नाही आहेत, सगळे नॅचरल वॉटरफॉल्स आहेत. आणि हा नजारा फक्त आपल्याला पावसामधूनच बघायला मिळतो. मागे आपण कोकणची जर्नी बघितली होती रत्नागिरीला जाताना, यावेळेला आपण सोलापूरची र जर्नी बघतोय, म्हणजे साताऱ्याकडची ज जर्नी बघतोय आपण, घाटावरची जर्नी. घाटावरती पावसाळ्यामध्ये काय दृश्य असतं हे तुम्हाला आज हिच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तसंच महाराजांचं दर्शन तर मिळणारच आहे, पण घाटावरच्या साईडला पावसामध्ये किती सुंदर नजारा आहे हेही तुम्हाला बघायला मिळेल.
प्रचंड प्रमाणात पाऊस आहे आणि या पावसाच्या जोरात पण आम्ही निघालेलो आहे. स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
सो आता आम्ही पोचलेलो आहे पुण्याला. सो आता आम्ही एका ठिकाणी ब्रेक घेतलेला आहे. साई मिसळ करून इथे एक हॉटेल आहे आणि तिथे आम्ही थोडंसं विश्रांती घेतलेली आहे चहा पाण्यासाठी.
चल बाय काय काय.
सो आता आम्ही जातोय आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर थोडा नाश्ता आम्ही इथे करणार आहे.
टी बॅग पण याच्यात नसते
स्वतः आम्ही सर्वांनी नाश्ता ऑर्डर केलेला आहे. सर्वांनी आपापल्या आवडीचं मागवलेलं आहे. गुड्डूनी आणि तनूनी डोसा मागवलेला आहे आणि ताई आणि प्रल्हाद मिसळ खात आहेत आणि मला उत्तप्पा खायचा होता तर मी आज ऑनियन उत्तप्पा मागवलेला आहे. आता पटापट आम्ही नाश्ता करतो आणि पुढच्या जर्नीला सुरुवात करतो.
खातोय खातो हे खातो
आणि माझा इथे ऑनियन उत्तप्पा आलेला आहे. तर चला आम्ही आता नाश्ता करून घेतो आणि मग आपल्या पुढच्या जर्नीला सुरुवात करूया. प्रवास चालू असताना आम्ही एकीकडे ब्रेक घेतला. तिकडे आम्हाला मस्त सुंदर विठ्ठलाची मूर्ती दिसली आणि आम्ही तिथे गेलो आणि भरपूर आम्ही फोटोज वगैरे काढले तिकडे. फायनली आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो आहे आणि पोहोचे पोहोचेपर्यंत आम्हाला दुपारचे साडेतीन वाजलेले आहे. आणि आता सर्वांना लागलेली आहे भूक आणि आम्ही हॉटेल प्रेसिडेंटमध्ये आता आलेलो आहे. तो अक्कलकोटमध्येच आहे आणि आम्ही मागे जेव्हा आलो होतो तर इथे आम्ही जेवलो होतो आणि खूप छान जेवण आहे. अगदी घरगुती चवीप्रमाणे तिथे जेवण आहे. बाहेर मस्त स्वामींचा फोटो लावलेला आहे त्यांनी आणि हॉटेल पण एकदम साफसुथरं आहे. तर आम्ही जेवण ऑर्डर केलेले आहे आणि आता आम्ही जेवून घेतो कारण आम्हाला सर्वांना खूप भूक लागलेली आहे.
आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत चार वाजून आठ मिनिटं झालेली आहे. आम्ही अक्कलकोटमध्ये आलेलो आहे आणि थोडं जेवण करून घेतलं कारण भरपूर भूक लागली होती आम्हाला. सकाळी व्यवस्थित नाश्ता आम्ही केला नव्हता, तर जस्ट आता आम्ही जेवलेलो आहे आणि आता आम्ही जात आहोत सीधा हॉटेलवरती. तिथे गेल्याच्या नंतर मग फ्रेश वगैरे होणार आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही स्वामींच्या मठामध्ये त्यांच्या दर्शनाला जाणार आहे. तर आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला इथेच मी स्टॉप करते कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर स्वामींच्या मठाचं दर्शन तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, तर पुढचा ब्लॉग नक्की बघा. आणि आता आम्ही सरळ चाललो आहे हॉटेलमध्ये, तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. तुम्हाला आमची जर्नी कशी वाटली नक्की कळवा कमेंटद्वारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला आता आपण आलेलो आहे अक्कलकोटमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या आपण करणार आहोत स्वामींचं दर्शन. आज संध्याकाळी सुद्धा करणार आहोत आणि उद्या पण आम्ही निघता निघता स्वामींचं दर्शन करणार आहे. तर तुम्ही तुम्हालाही हा लाभ मिळणार आहे. तर नक्की उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू विसरू नका.